विठ्ठल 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 विठ्ठल.
पिया गे दोरा गे पिना गे बिबा गे काळा पोत गे माय शेवंत बायवाड रखमा बायवाड भामा बायवाड यशोदाबाई वाडगे माय तुला लेख एक गंगाबाई वाडगे माई भामाबाई वाडगे माई हंसाबाई वाडगे माई तुला लेख होईल अगं बाई तुला, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग. ए मावशी तुला बुरगुंडा हो,
बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल, हे बाई तुला बुरगुंडा होईल.
ए बुरगुंडा होईल ग तुला, बुरगुंडा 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 होईल ग. ए पिंट्या तुला, ए काय व्हॉट्सअप बघितलं माझ्याकडे बघते मनोरुग्ण. ए तुला तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल.
ए बुरगुंडा होईल, तुला तुला बुरगुंडा होईल. ए मावशे तुला,
ए सोन्याच्या तुकड्या तुला,
ए नतवाले तुला तुला
ए गोरे गोरे पान पोरा तुला
बुरगुंडा होईल बाई तुला बुरगुंडा होईल, ए बाई तुला बुरगुंडा होईल.
वाडगे झाले अनादिशितन वडाई झाले स्वानंदे.
माई
आता तुला काय व्हायचं या वयात? तुला नातवांड होईल, परतवांड होईल, कपारतवांड होईल. वाडगे अनादिशितन वलाई झाले स्वानंदे कुरकुला घेऊन शकून सांगावया आले.
माई
प्रेमाचे कुंकू भारी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरिले.
बुरगुंडा हो तुला बुरगुंडा रे, बुरगुंडा हो तुला, ए बुरगुंडा हो तुला बुरगुंडा तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, मला बी होईल.
तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल.
ए, बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल. वाडगे माय.
अय्या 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 दादा आला जिंकुनी फळ आला माझा काय पहिलवान.
या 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 या.
तुला काय व्हायचंय मामा आता? हा? तुला चिकन गुन्या होई वाडगे भरगुंड होई तुला, भरगुंड होई.
माय. बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
बुरगुंड होईल तुला,
दादा वर ये, वर ये, वर ये.
तुला बी होईना.
मला बी होईल, तुला बी होईल, मला बी होईल.
तुला बी होईल, मला बी होईल.
वाडगे माय.
तुझ्या पप्पाला पिंटी होई, तुझ्या पप्पाला जुळ होई, तुला घेऊन जाई वारीला वारीला.
ए कुठे?
अय्या अय्या अय्या. कच्छ कच्छाई बयावाड, मच्छाई बयावाड, वहराई बयावाड, वामनाई बयावाड, बोधाई बयावाड, कलंकाई बयावाड गे.
माय.
चार युगाची काखे पोटडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्दे बोले चोखडी, माझा शकून ऐके आवडी.
बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल. ए बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
तुला बुरगुंड होईल.
तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, मला बी होईल.
तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, मला बी होईल.
ए बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
वाडगे माय.
या बरल्याची अक्का का बघते की तोंडकडे मक्का मक्का? अर्धीभर भाकर घेऊन ये, गाठगाठ पिठलं घेऊन ये. तुला सुय देते, धोर देते, पिणं देते, डिस्कोचं मणी देते, मुरड शेण देते, तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते. हा लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये. नुसतं कॅमेरा लावून माझ्या लेकराचं पोट भरतं का? भिकारला वाडकी, भिकारला वाडकी. स्टँडवर कॅमेरा लावून बसला, नुसतं हसतो कसा कुतू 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 कुतू. वाडकी दादा वाडकी अक्का ये पिंटे ये.
ये वर ये, वर ये, वर ये.
वाडगे
माय.
तुझ्या पप्पाला चिलर होई. कच्छ मच्छ वराह नारसिंहरूपिणी, कच्छ मच्छ वराह नारसिंहरूपिणी, भक्ताला स्तंभ फोडोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला से माय. ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संतजन सगळे कुरकुले घेऊनी भीमा तटी उभी राहिले से माय.
सोपान. बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
बुरगुंड होईल तुला,
ए, बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, मला बी होईल.
तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, मला
ए बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल.
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. वाडगे माय.
वाडके अख्खे वाडके मावसे, अय्या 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 अय्या. कुठं गेलं कुठं गेलं पंडित? नुसतं आमचं गावाली आमचं गावाली, आमच्या गावाला खाऊन दगड खाऊन मरायचं का? वाडाच्या नावानं बम बम बम. एक महेश दादा घेऊन येतो, महेश मामा घेऊन येतो. नाही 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 नाही. वाडके अख्खा वाडके मावसे माझे लेकरू रडून रडून आतल्या गप पडलं बघ. अय्या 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 अय्या. एका गिरायकाचं तर लेकर रे दादा.
ये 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 दादा, तू ये तू ये तू ये.
ये ये, त्याला कशाला लावतो रे?
ए पप्पाला लाव, पप्पाला लाव.
अय्या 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 अय्या. वाडके दादा, वाडगे.
माय.
लगीन झालं का दादा तुझं? हा, त्या लॉकडाऊन मध्ये अडकला. तुझी पत्रिका माझ्याकडे आहे. काय करतो माझ्या संग? वारकऱ्यासाठी सवलतीच्या दरात एकावर एक फ्री, एकावर एक फ्री, सिम कार्ड मोफत, किती बी कॉल कर लाईन क्लिअर. ज्ञानदेव निवृत्ती सोपान आला दादा.
हे दादा, दुसरं आलं बघ.
त्याला वाटलं करतो लगेच. हे कर की तुम्ही लय ताटकाल दिसतो. अय्या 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 अय्या. कसा खुश झाला खुश झाला. ये सकाळ भेट मला. ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संतजन सवे कुरकुले घेऊनी भीमा तटी उभी राहिले सेमाय.
सोपान. बुरगुंडा होईल तुला.
बुरगुंड बुरगुंड म्हणजे काय हो? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ होतो तुला मुलगा होईल या मुलगी होईल. हा सरळ सरळ शाब्दिक आहे. वाडगे माय पप्पाला जुळ होईल.
माय.
वाडगे माई. बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ तुला मुलगा होईल या मुलगी होईल. पण नाथबाबांनी बुरगुंड्याचा अर्थ भरला. बुरगुंड म्हणजे ज्ञान, बुरगुंड म्हणजे ज्ञान. भगवंताच्या दशावतार तुला ज्ञान होईल. पण एकनाथ बाबा सांगतात भक्त पुंडलिक कुरकुला देखो.
देखो
माझ्या पांडुरंगावर आहे bharud बरं, सर्व विठाई माऊलीवर bharud आहे. भक्त पुंडलिक कुरकुला देखो विठेवर समचरण ठेवूनी भक्ता लागी अनुदिनी करकटी उभी राहिले सेमाय.
देखो.
माझी पंढरपूरची विठाई बुरगुंड होई तुला.
बुरगुंड बुरगुंड. ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल. तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, मला बी होईल.
तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, मला बी होईल.
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
माय.
ऐसा शकून सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला ऐकोनी माई. बुरगुंड होई तुला
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
वाडगे माय.
तुझ्या पप्पाला पिंटी होईल. बुरगुंड होई तुला.
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.